दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकरोड परिसरामध्ये दहशत माजवणारी कोयता गँग अखेर नाशिकरोड पोलिसांच्या सडेतोड कारवाईत ताब्यात आली आहे. म्हसोबा मंदिराजवळील शिवाजी नगर परिसरात तोंडावर मास्क लावून हातात लोखंडी कोयते, तलवारी आणि बाहुबली हत्यारे घेऊन सात ते आठ जणांनी गाडीची तोडफोड केली होती आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं होतं. फिर्यादी धनंजय दीपक सागवान यांना धमकावत त्यांचा मोबाईल, घड्याळ, चैन जबरदस्तीने हिसकावून नेल्याची गंभीर घटना या ठिकाणी घडली होती. या प्रकरणी नाशिकरोड पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांनी आरोपींवर कठोर कारवाई करून गुन्हा तातडीने उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवडे यांनी गुन्हे शोध पथक तयार करून तपास गतिमान केला. याच तपासादरम्यान पोलीस हवालदार विशाल पाटील आणि पोलीस अंमलदार महेंद्र जाधव यांना खात्रीशीर माहिती मिळाली की आरोपी राकेश उर्फ राका लोंढे, प्रज्वल उर्फ पजा गुंजाळ, प्रथमेश उर्फ नन्या शेलार, प्रफुल्ल उर्फ बाबा शेजवळ, विशाल चाफळकर, सिद्धार्थ उर्फ रखू बनसोड, करण डोंगरे, किरण उर्फ किरण्या आणि अमोल उर्फ अंबी हे साईनाथ नगरमधील मोकळ्या मैदानात एकत्र येणार आहेत. संशयित आरोपी अतिशय चपळ आणि आडमुठे असल्याने पोलिसांनी हुशारीने पोलीस मित्राची रिक्षा बोलावून त्याच रिक्षेत चालक आणि प्रवासी म्हणून पथकाची मांडणी केली. पत्ता विचारण्याचा बहाणा करत पथकाने अचानक धाड टाकत राका लोंढे, प्रज्वल गुंजाळ आणि प्रथमेश शेलार यांना पकडण्यात यश मिळवले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि वापरलेली धारदार हत्यारे, मोटरसायकली तसेच हिसकावलेल्या वस्तू पोलिसांच्या स्वाधीन केल्या. उर्वरित आरोपींचा शोध सुरू असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी व त्यांच्या पथकाकडून करण्यात येतोय. या उल्लेखनीय कामगिरीचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किशोर काळे आणि सहाय्यक आयुक्त संगीता निकम यांनी कौतुक केले. ही कारवाई नाशिकरोड पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि गुन्हेशोध पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील, विजय टेमगर, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे आणि अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, नाशिक.